चला विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक MADHUKAR THENG, संचालक एकलव्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चिखली, जिल्हा बुलढाणा. आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये महाराष्ट्र राज्यातील स्पर्धा परीक्षेने झपाटलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. चला या ठिकाणी आपण आज मराठी वर्णमालेला उच्चार स्थानानुसार दिलेले नावे हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर मराठी वर्णमालेचे किंवा वर्णमालेला उच्चार स्थानानुसार दिलेली नावे काही सेकंदात तुमचे आता एकदम पाठ झालेले असतील. पहा, तर सर्वप्रथम आपल्याला आपले उच्चार स्थाने म्हणजे थोडक्यात थोडक्यात मुखातील कोणत्या भागावरून, बरोबर आहे, किंवा मुखातील कोणत्या भागाचा वापर करून वर्णांचा उच्चार केला जातो त्याचं नाव त्याला दिले जाते. मग आपण सुरुवातीला कोणकोणते भाग आहेत, मग एक सांगता येते आपल्याला कंठ, दुसरा सांगता येते तालू, तिसरा सांगता येते मृदा, चौथा दात आणि पाचवा ओठ. पहा आता कंठ उदाहरणार्थ कोणता, पहा या ठिकाणी जर आपण हात लावला, तुम्ही कोणताही एखादा वर्ण पहा इथं म्हणून पहा आणि इथं स्पर्श करा, क ख ग घ, म्हणजे थोडक्यात थोडक्यात आपल्या मुखातील जर म्हटलं तर ध्वनीची किंवा वर्णांची आवाजाची निर्मिती म्हटलं तर मुखात हवेचं कंपन झाल्यामुळे निर्मिती होते. या ठिकाणी तुम्ही स्पर्श करून पहा, तुम्हाला कंठ आहे इथं तर आपलं हवेचं कंपन होते आणि या ठिकाणी आवाजाची निर्मिती होते. म्हणजे थोडक्यात थोडक्यात आपल्या मुखामध्ये हवेचे कंपन होऊन वेगवेगळ्या प्रकारातून हवा जिभेच्या माध्यमातून वळवल्या जाऊन वेगवेगळ्या वर्णांचे उच्चार केला जातो, बरोबर आहे. तर त्यामध्ये नंबर 1 मध्ये इथे येते आपल्याला कंठ, म्हणजे थोडक्यात इथं सांगता येते आपल्याला कंठ. नंबर 2 मध्ये तालू, तालू मग नेमकी कोणती, पहा आपण कोणता तर छ छ ज, च छ ज झ ह्या वर्णांचा उच्चार करून पहा काय होते, तर आपल्या जिभेचा शेंडा मागे वाकते, जिभेचा शेंडा मागे वाकवला जाते आणि जिभेच्या मागील कडा, मागील बाजूच्या कडा मुखातील वरील भागाला स्पर्श करतात आणि मुखातील वरील भागाला ज्या ठिकाणी स्पर्श करतात ते या ठिकाणी त्याला म्हणायचं आपल्याला तालू, बरोबर आहे. मग नंबर 3 मध्ये सांगता येते आपल्याला मृदा. उच्चार करून पहा, ट ठ ड काय होते, जिभेचा फक्त शेंडावरती होते आणि मुखातील वरील भागाला दातांच्या थोडा मागे स्पर्श करते. पहा ट ठ ड, प्रॅक्टिकली उच्चार करत सोबत सोबत शिकत चला, म्हणजे तुमचे वर्ण पाठच झालेले असतील. 5 मिनिटानंतर तुम्हाला कोणत्याही वर्णांचं उच्चार स्थान विचारलं तर तुमचं तोंड पाठ असेल, बरोबर आहे. मग काय प्रॅक्टिकली लक्ष देत चला. मग काय सांगता येते पहा, ट ठ ड ढ न. काय होते, जिभेचा मागील भाग खाली वाकवला जाते आणि समोरील शेंडा फक्त वरती आणि मुखातील वरील भागाला दातांच्या थोडा मागे स्पर्श करते, त्याला म्हणायचं मृधा, त्याला म्हणायचं मृधा. मग मृधा सांगता येते आपल्याला इथं दातांच्या थोडे मागे. मग त्यानंतर नंबर 4 मध्ये सांगता येते आपल्याला दात. मग काय तर पहा, उच्चार करून पहा, त थ द ध न. काय होते, जिभेचा शेंडा सरळ आणि मुखात आपल्या समोरील दातांना स्पर्श करतो. जिभेचा शेंडा सरळ आणि समोरील दातांना स्पर्श करतो. कोणत्या वर्णांचा उच्चार? त थ द. मग ते झाले आपले समोरील दात. आणि शेवटी येतात ओठ. मग पहा, प फ ब भ म ह्या वर्णांचा उच्चार करताना काय तर ओठ खालील आणि वरील ओठ एकमेकांना स्पर्श करतात किंवा ओठांचा वापर करून ह्या वर्णांचा उच्चार केला जातो, म्हणून त्यांना म्हणायचं आपल्याला ओष्ठ्य वर्ण. मग थोडक्यात आपल्या फक्त एवढं लक्षात आलं आपल्याला इथं कंठ म्हणजे काय, तालू म्हणजे काय, मृधा म्हणजे काय, दात म्हणजे काय, ओठ म्हणजे काय. मग कंठ या ठिकाणी सांगता येते, पहा कंठ या ठिकाणी सांगता येते. तालू कंठाच्या थोडा वरील, पण काय तर कंठाच्या थोडा वरील भाग म्हणजे तालू, समोरील. मग काय मृधा म्हणजे वरील मुखातील वरील भागाच्या म्हणजे दातांच्या थोडा मागेचा भाग तो कोणता आहे आपल्याला मृधा. नंतर समोरील दात आणि ओठ. म्हणजे थोडक्यात पहा एक गोष्टी पाठ करून टाका, कंठ तालू मृधा दंते औष्ठे, कंठ तालू मृधा दंते औष्ठे. आणखी एकदा आपण त्यांच्या नावाचं लक्षात घेऊ म्हणजे आपल्याला वर्ण ॲटोमॅटिक पाठ होतात 4च मिनिटाच्या आतमध्ये, बरोबर आहे. मग आपल्याला सुरुवातीला असं सांगता येतं, पहा कंठ या ठिकाणी, बरोबर आहे. मग काय तर क ख ग घ ह्या व्यंजनांचा उच्चार सरळ कंठातून खालून येतो, मग तो झाला कंठ. आणि मग तालू म्हणजे काय, पहा च छ ज झ ह्या वर्णांचा उच्चार करून पहा, छ छ ज झ काय तर जिभेचा शेंडा मागे वाकवला जातो, दातांना स्पर्श नाही करत, पण जिभेच्या मागील आणि बाजूच्या कडा मुखातील वरील भागाला स्पर्श करतात, बरोबर आहे. मग त्या ठिकाणच्या भागाला काय म्हणायचं आपल्याला तालू, म्हणजे कंठाच्या थोडा वरती मुखातील वरील भाग तालू. नंतर उच्चार करून पहा, ट ठ ड ढ जिभेचा मागील भाग खाली दबतो, समोरील शेंडा फक्त वरती होतो आणि मुखातील वरील भागाला दातांच्या थोडा मागे स्पर्श करतो, त्या ठिकाणाला म्हणायचं आपल्याला मृधा. आणि दात सर्वांनाच माहिती आहे, त थ द ध न ह्या वर्णांचा उच्चार करताना जीभ सरळ राहते आणि समोरील दातांना स्पर्श करते, ते दात आणि ओठ एवढे भाग तुम्हाला पाठ पाहिजे म्हणजे झालं.
मग काय पहा, सुरुवातीला कंठ, तालू, मृदा, दात, ओठ. कंठ, तालू, मृदा, दात, ओठ. मग आता नंबर 1 मध्ये पहा, ज्या वर्णांचा उच्चार करताना मुखातील कंठाचा वापर केला जातो म्हणजे त्यांचा उच्चार कंठातून निघतो म्हणून त्या वर्णांना नाव द्यायचं कंठे. ज्या वर्णांचा उच्चार कंठातून निघतो त्या वर्णांना नाव द्यायचं कंठे. ज्या वर्णाचा उच्चार मृदेचा वापर करून होतो म्हणजे जीभ मृदेला स्पर्श करते त्यांना म्हणायचं मृधन्य. तर ज्यांचा उच्चार करताना जीभ दातांना स्पर्श करते त्यांना म्हणूया दंते. तर ज्या वर्णांचा उच्चार करताना जीभ ओठ एकमेकांना स्पर्श करतात किंवा ओठांचा वापर केला जातो त्यांना म्हणायचं औष्ठे. आणि खालचे कंठ तालू, दंत तालू, त्यानंतर काय कंठ औष्ठे, दंत औष्ठे इत्यादी. मग आता 5 प्रकारे आपल्याला एवढे पाठ करून टाका. कंठ, तालू, मृदा, दंते, औष्ठे. परत एकदा कंठ, तालू, मृदा, दंते, औष्ठे. कंठ, तालू, मृदा, दंते, औष्ठे. कंठ, तालू, मृदा, दंते, औष्ठे. आणि मग बघा पहा क वर्ग, मग क वर्गातले पूर्ण 5, क ख ग घ ड. पहा काय म्हणतो आपण कंठमध्ये क वर्ग व्यंजने. आता व्यंजने घेऊन टाकूया आपण सुरुवातीला, बरोबर आहे. सुरुवातीला आपल्याला व्यंजने पाहिजे. मग काय क वर्ग टाका कंठेमध्ये, मग क ख ग घ ड कंठेमध्ये, बरोबर आहे. मग च वर्ग, च वर्ग टाका नंबर 2 तालूमध्ये. मग सांगता येतं च छ ज झ त्र, च वर्ग टाकता येते तालूमध्ये, बरोबर आहे. नंतर टाकता येते मृधन्य, मृधामध्ये. मग ट वर्ग, मग मृधामध्ये नंबर 3 मध्ये. मग ट ठ ड ढ न हे मृधामध्ये. नंतर सांगता येते आपल्याला दंत्य, दंत्यमध्ये त वर्ग, मग त थ द ध न दंत्य. मग औष्ठे ओठ, मग काय प फ ब भ म. मग थोडक्यात थोडक्यात इथपर्यंत आपण आणखी एकदा पाहून घ्या. पहा कंठ, तालू, मृदा, दंते आणि औष्ठे, बरोबर आहे. मग थोडक्यात क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग, प वर्ग, म्हणजे कच्या क आणि समोरील 4 म्हणजे एकूणात 5. क च ट त प, क च ट त प म. आता इथपर्यंत आपले पाठ झाले म पर्यंत. मग आता वरील एक वर्ग आणि खालील एक, म्हणजे वरचा कंठे आणि खालचा काढून टाकायचा आपल्याला कोणता औष्ठे. वरचा कंठे, खालचा औष्ठे, 3 काढून टाकले. मग राहते आपल्याला य र ल. पहा स्टेप बाय स्टेप, य र ल, य म्हणजे तालूमध्ये, र म्हणजे मृदामध्ये आणि दंत्य मध्ये कोणता सांगता येते आपल्याला ल. स्टेप बाय स्टेप वरचा खालचा एक एक काढून टाका आणि स्टेप बाय स्टेप य र ल, य र ल, मग काय य र ल असे टाका. त्यानंतर व, व एकटा आहे ते दंतौष्ठेमध्ये, म्हणजे वचा उच्चार करताना जिभेचा दातांना पण स्पर्श होतो आणि ओठांचा पण वापर केला जातो, म्हणून त्यांना काय म्हणायचं, दातांचाही वापर होतोय ओठांचाही वापर होतोय, म्हणजे दंतौष्ठे व व, बरोबर आहे. नंतर सांगता येते आपल्याला श श स उष्मे, इथं पण श श स म्हणजे वरचा एक खालचा एक बाजूला सारा, आणि मग इथं स्टेप बाय स्टेप 2 3 4 नंबरला श श स, बरोबर आहे. आणि त्यानंतर सांगता येते आपल्याला ळ, ळ ॲक्युरेट मधोमध, म्हणजेच काय वरचे 2 कॅन्सल खालचे 2 कॅन्सल, ॲक्युरेट मधोमध सांगता येते आपल्याला ळ. आणि सर्वात शेवटी कंठेमध्ये घ्यायचं आपल्याला ह. म्हणजे अशा पद्धतीमध्ये 34 व्यंजने आपले पाठच झाले. कसे आणखी एकदा पहा, कंठ, तालू, मृदा, दंते आणि औष्ठे. मग काय तर क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग, प वर्ग. मग क वर्ग म्हणजे क ख ग घ ड, च वर्ग म्हणजे च छ ज झ त्र, ट वर्ग म्हणजे ट ठ ड ढ न, त वर्ग म्हणजे त थ द ध न, प वर्ग म्हणजे प फ ब भ म. इथपर्यंत झाले. मग आता वरचा एक कॅन्सल, खालचा एक कॅन्सल, इथं टाकायचा य र ल, य म्हणजे तालू, र म्हणजे मृदा आणि ल म्हणजे दंत्य, य र ल आणि व एकटा दंतौष्ठेमध्ये. आणि मग परत श श स, श श स, शे शाळेचा, शे षटकोनाचा, स सशाचा, आणखी हे पण हे पण खालचे 2 वरचे 2 कॅन्सल आणि मधोमध सांगता येते आपल्याला ळ आणि ह घ्यायचा इथं कंठेमध्ये. अशा पद्धतीमध्ये आपले किती तर 34 व्यंजने आणि उच्चार स्थानानुसार त्यांचे नावे पाठ झाले. आता बघूया आपण स्वर. स्वरमध्ये पहिले अ आ कंठे, त्यानंतर काय पा अ आ कंठे, ई ई तालव्य, रू मृधन्य, लृ दंते, उ उ औष्ठे, ए ऐ कंठ तालव्य, ओ औ कंठौष्ठे. म्हणजे थोडक्यात थोडक्यात पहा अ आ सरळ कंठातून उच्चार निघतो. त्यानंतर ई ई जिभेचा शेंडा मागे वाकून जीभ तालूला स्पर्श करते, ई ई. रू रू म्हणजे सांगता येते आपल्याला मृधन्य, लृ दंते. त्यानंतर आपल्याला उ उ औष्ठे, ओठांचा वापर केला जातो. त्यानंतर ए ऐ, ए ऐ, ए ऐचा उच्चार करताना कंठातूनही आवाज निघतो पण जीभही तालूला स्पर्श करते. मग काय तर कंठ अधिक तालू म्हणजे कंठ तालव्य, ए ऐ कंठ तालव्य, ओ औ कंठौष्ठे, ओ औ कंठातूनही निघतो आवाज आणि ओठांचाही वापर केला जातो म्हणून कंठौष्ठे, बरोबर आहे. अशा पद्धतीमध्ये आपल्या आता या ठिकाणी स्वर सुद्धा पाठ झाले. पण अ अ आ कंठे, ई ई तालव्य, ऋ मूर्धन्य, लृ दंत्य आणि उ उ औष्ठ्य, बरोबर आहे. मग ए ऐ कंठे तालव्य, ए ऐ कंठ तालव्य, ओ औ कंठौष्ठे. अशा पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी आज संपूर्ण वर्णमालेला उच्चार स्थानानुसार आपली वर्णमाला ह्या ठिकाणी पाठ झालेली आहे. हाच व्हिडिओ तुम्ही आणखी एक दोन वेळा पुन्हा पुन्हा पाहिल्यास तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही तुम्ही वर्णमालेचे उच्चार स्थानानुसार नावे विसरणार नाही. अशा प्रकारे संपूर्ण MPSC मुख्य परीक्षांच्या दृष्टिकोनातून आणि मराठी व्याकरण परिपूर्ण शिकण्यासाठी आपण एक लाईव्ह बॅचेस सुरू करत आहोत. तर त्या लाईव्ह बॅचेसची फीज फक्त 200 रुपये असेल. 200 रुपयांमध्ये फक्त 25 दिवसांमध्ये 200 रुपयांमध्ये फक्त 25 दिवसांमध्ये संपूर्ण मराठी व्याकरण आपण त्यामध्ये म्हणजेच PSI, STI आणि दुय्यम निरीक्षक या स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून संपूर्ण मराठी व्याकरण आपण परफेक्ट या ठिकाणी शिकणार आहोत. तर ज्यांना ज्यांना या लाईव्ह बॅचेसमध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी माझा व्हॉट्सअप नंबर 9767326586 या व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून संपर्क साधावा. ही आपली बॅच. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली लाईव्ह बॅच 25 मार्च पासून सुरू होत आहे. तर या लाईव्ह बॅचेसमध्ये सर्व लोकांसाठी आपण रात्रीच्या वेळेला म्हणजेच 7 ते 8 ह्या दरम्यान ही बॅचेस आपण या ठिकाणी ठेवणार आहोत. म्हणजे सर्व नोकरी करणारे, व्यवसाय करणारे सर्व लोक या बॅचमध्ये आपला प्रवेश घेऊ शकतात आणि तयारी करू शकतात. तर त्यासाठी फक्त तुम्हाला एक काम करायचं, माझा SBI account number 307613132403, 30761332 403, Chikhli, जिल्हा बुलढाणा. तर या अकाउंट नंबरला 200 रुपये फीज जमा करून त्याची पोच माझ्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करून द्या. आणि त्या ज्या ज्या लोकांचे त्या ठिकाणी काय तर प्रवेश झालेला असेल त्याला मी एक अकाउंट आणि वन टाईम पासवर्डच्या माध्यमातून त्यांना एक वन टाईम पासवर्ड मिळेल आणि त्या माध्यमातून ते लाईव्ह बॅचेसला आपली हजेरी लावू शकतील. तर ह्यासाठी पहा, आपण ब्रँच कोड आहे माझा चिखली ब्रँचचा SBI 0000349 या नंबरला, म्हणजे तुम्ही अकाउंट नंबरला 200 रुपये फीज जमा करून या MPSC मुख्य परीक्षांच्या दृष्टिकोनातून घेण्यात येणाऱ्या परिपूर्ण मराठी व्याकरण ह्या बॅचेसला तुमचा प्रवेश निश्चित करू शकता.